हॅलो नमस्कार, मी Amruta आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आणि त्यानिमित्तानं आजची पूजा आणि आजची माझ्या देवांविषयीची थोडीशी माहिती तुम्हाला सांगते. बऱ्याचशा मला कमेंट्स आल्या की तुमचे देव कुठून घेतले सांगा आणि तुमच्या देवघरामध्ये कोणते कोणते टाक आहेत सांगा. ही माहिती ऑलरेडी मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये पोस्ट केलेली आहे, पण आपले जे नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांनी ते व्हिडिओ पाहिलेले नसतात, त्यामुळे मला अशा कमेंट्स ह्या नेहमी येतात. तर चला तर म्हटलं आज दाखवावी पूजा. तर आज शेवटचा गुरुवार आणि आज अमावस्या आहे म्हणून देव स्वच्छ धुतलेले आहेत. अमावस्याला आवर्जून पूर्ण डीप क्लिनिंग देवाची देवघराची पूर्ण डीप क्लिनिंग करायची असते. अगदी स्वच्छ देव करते मी अमावस्याला आवर्जून. तुम्हीसुद्धा देवघर अगदी साफसूफ करा. कुळदैवत खंडोबा आहे माझं, त्यामुळे सुरुवातीला खंडोबाची प्रतिष्ठापना सगळ्यात वर वरच्या पायरीवर आणि पहिल्यांदा केलेली आहे. त्यानंतर माहेरचं माझं दैवत म्हणजेच पांडुरंग रुक्मिणी, माहेर माझं पंढरपूर आहे आणि कुळदैवताचा टाक आहे. तर टाक कुठले कुठले सांगते. सगळ्यात आधी आपला खंडोबाचा टाक आहे, नंतर आमची सासरकडची देवी जी आहे ती आहे ग्रामदैवत आणि दुसरी तुळजाभवानी आणि अन्नपूर्णा. प्रत्येक घरामध्ये mangalkalash असावा. mangalkalash हा आपल्या kuldevi देवीचा असतो, त्यामुळे आपल्या घरावर येणारी संकटं ही निघून जातात, म्हणून mangalkalash स्थापन करा. महादेवाची पिंडीच्या बाबतीत मला बरेचसे तुम्ही सांगता की पिंडीची दिशा चुकीची आहे, पण मी ती बरोबर ठेवलेली आहे. पिंडीचा जो निमुळता भाग आहे तो नेहमी दक्षिण दिशेला असतो आणि तो मी दक्षिणेकडेच ठेवलेला आहे. छोटासा नंदी आहे. ह्या चौरंगाच्या बाबतीत तुम्ही बरेचसे प्रश्न विचारलेत. हा चौरंग पितळी आहे आणि पूर्णपणे भरीव आहे. माझे सगळे देव ह्या चौरंगासकट सगळ्या देवांच्या मूर्त्या ह्या मी पंढरपूर येथून घेतलेल्या आहेत. पंढरपूरला खूप सुंदर असे देव मिळतात. तांबा पितळाच्या मूर्ती किंवा आणखीन काही देवाच्या बाबतीतलं बरंचसं सामान जसं की घंटा, कळस, टाळ वगैरे असं सगळं पंढरपूरला खूप छान मिळतं. हे श्रीयंत्र आहे. श्रीयंत्र म्हणजे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचं आसन आहे, त्यामुळे ते आपल्या घरामध्ये असावं. दोन गजलक्ष्मी माझ्या देवघरात आहेत. गजांत लक्ष्मीसुद्धा म्हणतात. गजलक्ष्मी घरात असणं का महत्त्वाचं आहे त्याविषयी एक व्हिडिओ लवकरच मी तुम्हाला व्हिडिओमधून ती माहिती सांगेन. आणि माझी महालक्ष्मीची मूर्ती तर मला अत्यंत प्रिय आहे. आज गुरुवार असल्यामुळं ती अजूनच उजळून दिसत आहे. हे बघा, हसरी महालक्ष्मीची मूर्ती देवतांच्या ज्या मूर्ती असतात त्यांच्या भाव नेहमी हसरे असावेत, पूर्णपणे भरीव मूर्त्या असाव्यात आणि रेखीव असाव्यात. पंढरपूरमध्ये तुम्हाला अगदी मनापासून सांगते, खूप छान सुंदर मूर्त्या घेता मिळतात. जर का तुम्ही देव नवीन करणार असाल किंवा मूर्त्या नवीन घ्यायच्या विचारात असाल तर तुम्ही पंढरपूरलाच आवर्जून मूर्त्या घ्या. देवळाच्या आजूबाजूला म्हणजे पांडुरंगाच्या देवळाच्या आजूबाजूला बरीचशी दुकानं तुम्हाला मिळतील. इथं माझं कुळदेवी आहे तुळजाभवानी आणि बाळकृष्ण हा प्रत्येक घरामध्ये असतोच. त्यानंतर तांदूळ एका प्लेटमध्ये ठेवलेले आहे, त्यामध्ये अन्नपूर्णा देवीची प्रतिष्ठापना करायची आणि एक प्लेटमध्ये तांदूळ ठेवले ते कासवासाठी आहे. ते का सांगते तुम्हाला, सगळ्यात आधी अन्नपूर्णासुद्धा बघा किती रेखीव छान आहे, तिच्या हातामध्ये सुद्धा पळी आहे. अन्नपूर्णा किती सुंदर आणि रेखीव मूर्ती आहे, तिला नेहमी तांदळात ठेवावं. त्यानंतर गाय वासरू घरामध्ये का असावं याविषयी व्हिडिओ ऑलरेडी पोस्ट केला आहे, तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा. गाय वासरू घरामध्ये असण्याचे फायदे आणि किती महत्त्व आहे, किती पवित्र त्यामुळं घर होतं आणि गाय वासरू घरामध्ये असलंच पाहिजे आणि ते सुद्धा आपल्या वासरासकट. आता हे आहे कासव. तर कासव मी तांदळात का ठेवते, काही जण पाण्यात ठेवतात, पण ज्या कासवाच्या पाठीमागं असे अंक असतात ते कासव पाण्यात ठेवतात आणि ज्या कासवाच्या पाठीमागं प्लेन असतं, प्लेन म्हणजे तिथं अंक नसतात तर ते पाण्यात ठेवतात. तर माझ्या कासवाच्या पाठीमागं अंक लिहिलेले आहेत म्हणून मी ते तांदळामध्ये त्याची प्रतिष्ठापना करते. कासव हे प्रत्येक घरामध्ये असायला हवं, कारण कासवसुद्धा आपल्यावर येणाऱ्या अडीअडचणी किंवा जे संकट असतात ते स्वतःवर घेतात. देवाला एक पाण्याचा छोटासा तांब्या आणि फुलपात्र आहे, हे सुद्धा पितळी आहे, छान ठोक्याचं आहे. हे सगळे देव मी पंढरपुरातून घेतलेले आहेत, मला पुन्हा पुन्हा विचारतात. आणि ही आहे चांदीची नागोबाची ही मूर्ती, छोटीशी नागोबाची प्रतिकृती आहे चांदीचं. तर आपल्या घरामध्ये जुन्या काळामध्ये कोणाच्या हातून साप किंवा नाग मारला गेला असेल आणि काही दोष आपल्याला लागले असतील तर ते ठेवावं लागतं असं मला म्हणजे सांगितलेलं आहे आमच्या गुरुजींनी, म्हणून मी ठेवलेलं आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये नसतं. हे श्रीयंत्रच आहे. श्रीयंत्र हे प्लेन आहे आणि इकडं थ्री डी आहे पहिलं ठेवलेलं मूर्ती. आणि हे श्रीयंत्र हे मला कोल्हापूरच्या अन्नछत्रामध्ये मिळालेलं आहे. तिथं देणगी दिली ना आपण आपल्या मनानं कितीही काहीही अन्नछत्रात देणगी दिल्यानंतर एक भेट स्वरूप म्हणून हे श्रीयंत्र मला कोल्हापूरमध्ये बऱ्याच वर्षापूर्वी मिळालेलं आहे, म्हणून ते सुद्धा मी देवघरामध्ये पूजत असते. तर अशा प्रकारे माझे देव सुंदर आणि छान असतात, मला खूप माझे देव आवडतात. श्रीयंत्राच्या बाबतीतले बरेचसे व्हिडिओ ऑलरेडी पोस्ट केलेत की श्रीयंत्राचं काय महत्त्व आहे. ज्या घरात लक्ष्मीचं आसन असतं तिथं लक्ष्मी आकर्षित होते, म्हणून श्रीयंत्र हे घरामध्ये असावं. घंटा ही नेहमी नंदी घंटा किंवा गरुड घंटा असावी, प्रत्येक घंटेचं महत्त्वसुद्धा आहे. असा चांदीचा लक्ष्मीचा शिक्का हा आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असतो, तो सुद्धा आपण देवघरामध्ये पूजतो. आणि आता मी देवघर माझ्या देवांना मी असे हार वगैरे घालते. मला थोडंसं त्यांना अलंकार घालायला आवडतात. आणि आता अशा प्रकार छोटे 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 खूप छान हार देवांसाठी मिळतात. आणि हे जे मंगळसूत्र आहे ते सोन्याचं आहे. अगदी एक ग्रॅममध्ये दोन वाट्या आणि चार मणी हे मणी मंगळसूत्र झालेलं आहे. तर मी एक रुक्मिणी मातेला घालते आणि एक लक्ष्मी आईला घालते. मला आवडतं देवांना सजवायला. बऱ्याचशा लोकांना माझी देवपूजा आणि घरातले देव आवडतात. तर आपण जसं सजतो, आपल्याला जसं छान राहायला आवडतं, तसं देवांना पण थोडंसं मला सजवायला आवडतं. कुळदैवत खंडोबा आहे आणि कुळदैवतेलासुद्धा हार घातलेला आहे. प्रत्येक मूर्तीला आणि देवाला हार घालणं शक्य नाही, पण जितक्या यांना शक्य आहे तिथं तिथं मी हार हे घालते. आणि अगदी दहा ते वीस रुपयांना कुठेही हे हार मिळतात छोटे छोटे आणि अगदी फुलांसारखे दिसतात. हे माता लक्ष्मीचं मंगळसूत्र आहे. हे सुद्धा मी घरामध्येच ओवलेलं आहे काळ्या मण्यांमध्ये. अगदी गुरुपुष्यामृत मुहूर्तावर मी दोन देवीसाठी हे खरेदी केलं होतं, माझी इच्छा होती म्हणून. आणि हे पवळ्या मोत्यांची मी जी माळ आहे ती मी घरामध्येच केलेली आहे. माझ्याकडे छान क्वालिटीचे मोती होते, पवळेसुद्धा अगदी ओरिजिनल होते. आणि मी बाळकृष्णाला अशी छोटीशी मोत्या पवळ्यांची माळ केलेली आहे. अजून बरेचसे बदल हे देवघरामध्ये मला करायचे आहेत, पण आपण कुठलीही गोष्ट हळूहळू करतो. हे तुळजाभवानीचा हार बघा, अगदी किती सुंदर आणि अगदी खराखुरा वाटतोय का नाही, पण अतिशय छोटा आणि किती छान तुळजाभवानी मातेला तो हार मी नेहमी घालत असते. माझं कुळदैवत तुळजापूरची तुळजाभवानी आहे आणि कुळ देवी तुळजाभवानी आहे आणि कुळदैवत जे आहे ते पालीचा खंडोबा आहे. पालीच्या खंडोबाविषयीसुद्धा मी एक व्हिडिओ ऑलरेडी तिथल्या माहितीचा पोस्ट केला आहे. तसंच तुळजापूरला तुळजापूर हे नाव का पडलं, तुळजाभवानी मातेची कथासुद्धा मी एका व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. बरेचसे माहितीचे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर नेहमी नेहमी पोस्ट करत असते, जसं की आपल्या देवांच्या बाबतीतले, आपल्या पौराणिक कथा, कुठले उपाय किंवा देवपूजेच्या बाबतीत किंवा हिंदू सण, हिंदू सणांची माहिती, मुहूर्त याविषयीचे व्हिडिओ मी नेहमी आपल्या चॅनलवर पोस्ट करत असते. त्यामुळे तुम्हाला जर का अशा प्रकारचे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट्समध्ये सांगा. काही जण विचारतात की टाक आणि मूर्त्या दोन्हीही देवघरामध्ये असावं का, तर काही हरकत नाही, पण टाक हे महत्त्वाचे आहेत. टाक हे मूळ घरात असावेच. जिथं आपलं मूळ घर जे असतं, मेन घर जे असतं, एकत्र कुटुंब जिथं सुरुवातीपासून झालेलं असतं त्या मेन घरामध्ये टाक असायलाच हवेत. आणि जे नंतर वेगळे झालेले आहेत किंवा वेगळं राहतात किंवा कामानिमित्त किंवा दुसरं कुटुंब त्यांनी सेपरेट आपलं आपलं राहतात, त्यांनी अगदी गौरी सॉरी गणपती आणि बाळकृष्ण आणि अन्नपूर्णेची मूर्ती तर घरामध्ये असावी. कुळदैवत त्यांना म्हणजे घेण्याची गरज नाही, पण मेन घरामध्ये कुळदैवताचे टाक आणि कुळदैवताच्या मूर्ती ह्या असाव्यातच. देवघर हे नेहमी लाकडी असावं, देवघरावर शिखर नसावं. शक्यतो सागवानी किंवा शिसम या लाकडाचं किंवा आंब्याच्या लाकडाचं हे देवघर असावं. माझ्याकडं अजून स्वामींची मूर्ती नाही आहे. स्वामींच्या मनात जेव्हा असेल तेव्हाच माझ्या घरामध्ये मूर्ती येईल. सध्या तरी फोटो आहे. अशा पद्धतीनं माझी देवपूजा झालेली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडलाय का नाही ते मला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे माझे असेच छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. शेजारचं बेल आयकन आहे ते क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी येईल. तर आत्तापुरतं इतकंच. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून श्री स्वामी समर्थ.